जालन्यामधून एक मोठी बातमी समोर येते. जालन्यामध्ये गॅस सिलेंडरचा भडका उडालेला आहे. जालन्यामधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. जालन्यामध्ये गॅस सिलेंडरचा भडका उडालाय. भडका उडाल्याने एका घराला आग लागलेली आहे. जालन्यामधली दृश्य आपण ही बघू शकतो. गॅस सिलेंडरचा भडका उडाला आणि त्यामध्ये एका घराला आग लागली आहे. अन्नधान्यासह संसार उपयोगी वस्तू यामध्ये जळून खाक झालेल्या आहे. दरम्यान या घटनेचा पंचनामा करण्यात आले असून लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या कुटुंबातील व्यक्ती करतायत. गॅस सिलेंडरचा भडका उडाला आणि पूर्ण घराला आग लागली. ज्याही संसार उपयोगी वस्तू होत्या त्या सर्व जळून खाक झालेल्या आहेत. जालन्यामधली दृश्य आहेत. जालन्यामध्ये गॅस सिलेंडरचा भडका उडालेला आहे. आपण ही शेतातली दृश्य बघतोय.